नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 5 जी झाडं आहेत ती खूप शुभ मानली जातात. हिंदू धर्मात या 5 झाडांना खूप महत्त्व आहे. या 5 झाडांना कलावा बांधला ते खूप शुभ मानले जाते. त्यामुळे राहू आणि शनीचा प्रकोप दूर होतो आणि पैशांशी संबंधित अडचणी दूर होतात. तर आता कोणते आहे ते 5 झाडं ते बघूया. आपल्या हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला खूप विशेष महत्त्व दिले आहे. तुळशीमध्ये लक्ष्मीचा देवीचा वास असतो, त्यामुळे ती अत्यंत पवित्र मानली जाते. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपाला छोटा कलावा बांधल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कलावा म्हणजे हा असा एक दोरा येतो बघा, पूजेसाठी वापरला जातो. हा, याला कलावा म्हणतात. हा दोरा आपण तुळशीच्या रोपाला बांधला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच केळीचे झाडही हिंदू धर्मात खूप शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाला कलावा बांधल्यामुळे तुमच्यावर बृहस्पती ग्रहाचा आशीर्वाद मिळतो असं शास्त्रात सांगितलं आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी विवाहित महिला केळीच्या झाडाची पूजा करतात. शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी शमीच्या झाडाला पण कलावा बांधणं खूप शुभ मानलं जातं. असं म्हणतात की शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शमीच्या रोपाला कलावा बांधला पाहिजे. त्याशिवाय या उपायामुळे राहूचे दोषही दूर होतात. तसेच हिंदू धर्मात पिंपळाचे झाडही खूप पवित्र आहे आणि पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असं शास्त्रात सांगितलं आहे. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो. मंगळवारी आणि शुक्रवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानंतर कलावा बांधल्यास घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तसेच वटवृक्षाची पूजाही हिंदू धर्मात केली जाते. वडाच्या झाडाला, वटवृक्ष म्हणजे वडाच्या झाडाला विवाहित महिला या झाडाची पूजा करतात. विवाहित महिलांनी वडाच्या झाडाला पूजन केल्यानंतर कलावा बांधला तर त्यांच्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते आणि अकाली मृत्यूचा धोका टळतो. तर ह्या 5 झाडांवर कलावा बांधला तर आपल्या जीवनात नक्कीच चमत्कारिक फायदे होतात. आता श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे. श्रावण महिन्यात ह्या 5 झाडांना कलावा बांधला तर जीवनामध्ये आपल्याला नक्की यश मिळते आणि सुखाची प्राप्ती होणार आहे. देवांचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्यावर सदैव देवाची कृपा दृष्टी राहील. तरी माझी माहिती आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. Shri Swami Samarth.